नागपूर विभागातील पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान विधान परिषद सदस्य अभिजीत गोविंदराव वंजारी हे पुढच्या वर्षी पदावरून निवृत्त होतील आणि पुढे होणाऱ्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी प्रशासनाने आपली तयारी सुरू केली असल्याची माहिती विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी प्रेससोबत बोलताना दिली. पुढे बोलताना विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी यांनी सांगितलं की भारतीय चुनाव आयोगने दिलेल्या निर्देशाप्रमाणे उद्या 30 सप्टेंबर 2025 पासून नवीन पदवीधर मतदार यादी तयार करण्याची सुरुवात करण्यात येणार आहे.
6/12/2026 को जो विद्यमान विधान परिषद सदस्य आहे नागपूर विभागाच्या पदवीधर मतदारसंघाचे, त्यांची निवृत्ती होणार आहे 6/12/2026ला. त्याच्या पूर्वतयारी म्हणून आणि भारत निवडणूक आयोगाचे जो निर्देश आहे त्यांच्याप्रमाणे उद्यापासून याने 30 सप्टेंबर 2025पासून आम्ही नवीन मतदार यादी तयार करण्याची प्रक्रिया सुरू करणार आहे. हे पदवीधरसाठी मतदार यादी होणार आहे आणि हे पदवीधर मतदारसंघासाठी डी नोवो याने नव्याने तयार करण्यात येणार आहे. आणि याच्यामध्ये जो अर्हता आहे तो जो 1 नोव्हेंबर 2025 याने 1/11/2025ला ज्या ग्रॅज्युएटचे 3 वर्ष ग्रॅज्युएशन होऊन 3 वर्ष झालेलं आहे, याने पदवीधर होऊन त्यांचे 3 वर्ष झालेलं आहे, त्या पदवीधर याच्यामध्ये त्यांच्या मतदार यादीमध्ये नोंद करून घेऊ शकतात. आणि याच्यासाठी प्रसिद्धी उद्या आम्ही देणार आहे, सगळं पेपरमध्ये येणार आहे 30 सप्टेंबरला. त्यानंतर परत 15 ऑक्टोबरला आम्ही परत प्रसिद्धी देणार आहे, जो प्रथम पुनर्प्रसिद्धी होणार आहे. त्यानंतर 25 ऑक्टोबरला आम्ही परत द्वितीय पुनर्प्रसिद्धी करणार आहे. आणि यानंतर 6 नोव्हेंबरपर्यंत आम्ही फॉर्म 18मध्ये सगळ्या पदवीधरांचे जे आहे फॉर्म स्वीकारणार आहे. आम्ही कुठे स्वीकारणार आहे? ते 256 जे मतदान केंद्र आहे, पूर्वी आम्ही जे मतदान केंद्र वापरले होते 2020मध्ये जो इलेक्शनसाठी, त्या मतदान केंद्रनिहाय आम्ही डेसिग्नेटेड ऑफिसर दिलेला आहे. हे डेसिग्नेटेड ऑफिसर म्हणजे कोण की तहसीलदार, नायब तहसीलदार, BDO, chief officer. आम्ही प्रत्येक एरियासाठी एक व्यक्तीला नॉमिनेट केलेलं आहे. त्यांच्या डेजिग्नेशन, त्यांचं नाव, त्यांच्या मोबाईलचे क्रमांक आणि त्याने कोणते एरिया दिलेला आहे, याने ये ये फलाना फलाना ये गाव उनके अंडर रहेगा किंवा कोणते पार्ट मतदार यादीच्या याच्यामध्ये त्यांच्या अंडर राहणार, त्याच्या क्लॅरिटी होऊन पूर्ण आम्ही दिलेलं आहे. ते पण पेपरमध्ये छापून येतील, पण सॉफ्ट कॉपी पण त्यांच्या आम्ही वितरित केलेलं आहे. आज सकाळी सगळं पॉलिटिकल पार्टीजचे पण मीटिंग झालेलं आहे, तिथे पण त्यांना पण आम्ही दिलेलं आहे. तो त्याबद्दल याने क्लिअर माहिती असतील तर मतदार यादीमध्ये ज्यांना त्यांचे नाव लावायचे येते पदवीधरांना, ते तिथे जाऊन आपला फॉर्म 18 देऊ शकतात. त्याच्याबद्दल 2-3 विषय इम्पॉर्टंट आहे. मी मागच्या वर्षी 2016मध्ये किंवा 2020मध्ये कधी मी ग्रॅज्युएट होते आणि मी मतदार केले म्हणून माझं नाव मतदार यादीत राहणार आहे असं नाही आहे.
हे डी नोवो आहे प्रिपरेशन, याने नव्याने आम्ही यादी तयार करतो. आपण पूर्वी केले असतील तरी चालतील, पण आता आपल्याला नव्याने आपल्याला परत फॉर्म द्यायची आहे आमच्याकडे. तो फॉर्म 18 आपल्याला भरून द्यायची आहे. सिम्पल फॉर्म आहे. या फॉर्म CEOच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. CEO महाराष्ट्राच्या वेबसाईटवर ऑफिशियली उपलब्ध आहे. जो लेटेस्ट फॉर्म आहे तेच कृपया वापरावी, फॉर्मॅट आहे. आणि या फॉर्म आमच्या डेजिग्नेटेड ऑफिसरकडे सुद्धा उपलब्ध असतील. आम्ही आता 1 लाख फॉर्म्स छापून त्यांना देणार आहे. कमी पडले तर परत 1 लाख छापून देणार आहे, काही विषय नाही आहे. पण आपण ते फॉर्म डाउनलोड करूनसुद्धा पदवीधर वापरू शकतात. त्याच्या एक आहे तो फॉर्मॅट, लेटेस्ट फॉर्मॅट जो CEOचे वेबसाईट आहे, CEO महाराष्ट्राच्या वेबसाईटवर आहे, that is ceoelection.maharashtra.gov.in, ceoelection.maharashtra.gov.in या वेबसाईटवर आहे आणि हे आम्ही ऑलरेडी प्रसिद्धीपत्रकमध्ये सुद्धा दिलेलं आहे. दुसरं आहे, बल्कमध्ये आम्ही फॉर्म घेणार नाही. याबद्दल माझी कृपया विनंती आहे सगळ्यांच्याकडे, बल्कमध्ये फॉर्म दिले तर आम्ही फॉर्म रिजेक्ट करणार आहे. तो आपल्याला आपला स्वतःचे फॉर्म स्वतः घेऊन यायची, जे पदवीधराला आपलं नाव नोंद करून घ्यायची आहे त्यांनी डेजिग्नेटेड ऑफिसरकडे स्वतः आपला फॉर्म भरून द्यायची आहे.